हाय, मी पूजा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की यूट्यूबचे व्हिडिओ व्हायरल का होत नाही, काय कारण आहे. सर्वात प्रथम आपल्या व्हिडिओचा आपल्याला कंटेंट असा निवडायचा आहे जो लोकांना आवडेल, ज्याची लोकांना गरज आहे. उदाहरणार्थ, आपण एखाद्या शेळीपालनावर व्हिडिओ बनवतोय तर लोकांना गरज काय आहे शेळीच्या चाऱ्याची. तुम्ही याही विषयावर एक व्हिडिओ बनवा की शेळ्यांना चारा कोणता लावायचा आणि कसा लावायचा. हे मी तुम्हाला फक्त शॅम्पलसाठी सांगितलं. तुम्ही कोणताही व्हिडिओ बनवताना एखादा टॉपिक घ्या आणि नंतर त्याच्यावर व्हिडिओ बनवा. आणि दुसरी गोष्ट, आपण आपल्या व्हिडिओच्या टायटलमध्ये ते लिहितो जे आपल्या व्हिडिओमध्ये नाहीच. व्हिडिओच्या टायटलमध्ये तेच लिहा जे आपण व्हिडिओमध्ये दाखवत आहोत. असं केल्याने ज्यांना गरज आहे ते तुमची व्हिडिओ पाहतील आणि त्या व्हिडिओचा वॉच टाईम वाढेल आणि तो व्हिडिओ व्हायरल होईल. तिसरी गोष्ट, आपल्या व्हिडिओचा थंबनेल. आपल्या व्हिडिओचा थंबनेल असा पाहिजे की लोक ते वाचताच आकर्षित झाले पाहिजे, त्यांना हे व्हिडिओ बघावासा वाटला पाहिजे. जेव्हा आपल्या व्हिडिओला लोक क्लिक करतील तेव्हा त्या व्हिडिओचा क्लिक थ्रू रेट वाढतो आणि जेव्हा त्या व्हिडिओचा क्लिक थ्रू रेट वाढतो तेव्हा त्या व्हिडिओचा इम्प्रेशन्ससुद्धा वाढतो आणि यूट्यूब त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायचा प्रयत्न करतो. आणि चौथी गोष्ट, भरपूर लोक असं करतात की दुसऱ्यांचे हॅशटॅग आपल्या व्हिडिओमध्ये वापरतात. त्यांना असं वाटतं की दुसऱ्याचे हॅशटॅग आपल्या व्हिडिओमध्ये टाकले तर आपला व्हिडिओ व्हायरल होतो, पण असं काहीच नाही. हॅशटॅग तुम्ही टाकले काय नाही टाकले काय त्यांना काहीच फरक पडत नाही. तुम्हाला हॅशटॅग असे टाकायचे आहे जे तुमच्या व्हिडिओमध्ये आहे. आणि माझं दुसरं एक चॅनल आहे पूजा प्रोडक्शन या नावाने. त्या चॅनलमध्ये मी कुठलाच टॅग किंवा हॅशटॅग काहीच वापरत नाही, तरीसुद्धा माझे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. ते मी तुम्हाला आज लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. हे पहा, माझा हे व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. यामध्ये तुम्ही टायटलमध्ये सुद्धा चेक करू शकता की मी कुठलाही हॅशटॅग टाकलेला नाही आणि मी तुम्हाला टॅगमध्ये सुद्धा चेक करून दाखवते, यात कुठलाही टॅग नाही आहे. तरीसुद्धा या व्हिडिओवर 6 लाख प्लस व्ह्यूज आलेले आहे. आजच्या व्हिडिओचा पाचवा पॉईंट, काही काही लोकांना असं वाटतं की यूट्यूबच मला सपोर्ट करत नाही, माझे व्हिडिओ मुद्दामून व्हायरल करत नाही, पण असं काहीच नाही. आणि हे जे काम आहे सगळं लोकांचंच असतं, तेच आपला व्हिडिओ अर्धा पाहतात किंवा थोडासाच क्लिक करून पुन्हा बंद करतात, त्यामुळे आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही. आणि आजच्या व्हिडिओचा मेन पॉईंट, जेव्हा आपल्या व्हिडिओला लोक फुल वॉच करतील तेव्हाच आपले व्हिडिओ व्हायरल होतील. आणि त्यासाठी आपल्याला व्हिडिओचा कंटेंट असा ठेवायचा आहे की लोक त्याला पूर्ण पाहतील. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.